महाराष्ट्र शासनाने मोठ्या आम्ही मराठा समाजाला कुणबी संबोधाव अशा रीतीने असताना जी आर जाहीर केला आणि अशी टिपकी मांडली की न सुटणारा प्रश्न आम्ही सोडव की दुर्दैव असे म्हणे की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं समिती होती समितीलाही फसवलं होतं ज्युडिशियल कमिटी होती शिंदे होते त्यांनाही फसवलेला आहे आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जनांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलं अशी असता वेळ कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असताना परिस्थिती वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसी लाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताक हे वेगळं असलं पाहिजे तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत ती भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी आर काढला त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्यांना पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे आणि त्याच कारण असं आहे की सतरा दहा दोन हजार तेवीस ریٹن فور فور سیون سکس جگن ہو سٹیٹ آف مہاراشٹر ہاڑی جو ہے तो हाई छे माजी मारला ए एस बग्गा या न्यायाधीश आणि दोघांनी दिलेला आहे या दोघांनीही या जजमेंटच्या पॅरा मध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी समोर या ठिकाणी वाचून दाखवतो कारण का ते If the impunct decision, which is based on sole document, is accepted in the instance case, the entire Maratha community in the state of Maharashtra will have to be accepted to be belonging to Kunvi, dash other backward classes and this would result in nothing short of social absurdity, the original register which we have pursued by us proves the document submitted by the complainant, and at no point of time the veracity was challenged by the respondent number three before the committee. The committee decision, the decision of the committee, validating cast aim of respondent number three is without reason, and the conclusion arises. In the informed decision, totally lacks the educator parameter. As the Class Verification Act has been brought into force from 1810 2001, the committee is quite, quite a quasi judicial body and its findings are required to be supported by reasons on assessment of evidence placed before it by the respective parties. The committee's findings are thus grossly.

त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफ मध्ये कुणबी ही काही जात नाही तर हा व्यवसाय आहे असं हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्का त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुंभी आहे असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही फसवलंय गंडवलेलं आहे जस्टिस शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेला फसवलेला आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेला आहे दंडवलेला आहे अशी असता परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला येत नाही त्यावेळेस हा ना जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोर्ट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि तिथे दोन हजार आ, तीन साली दोन हजार सात साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला जागा सुद्धा राहिलेली नाही फार फारच लव्यू पेटिशन किंवा क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गणवलत का फस का याचा सा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावा लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावी लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपण फक्त विचार करावा की राजीनामा द्यावा नाराजी करून कॅबिनेट आहे राजीनामा द्यायचा कि न द्यायचा हा त्यांनी ठरवला आता तुम्ही जे क्लॉजेस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही परंतु मनोजरंगे पाटील हेच म्हणत आहे की आम्ही स्टेजवरती शब्द घेतलाय राधाकृष्ण त्याला ओव्हरकम कसं करणार हे जजमेंट आम्हाला माहित होत आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसी ना राहू द्या मराठा समाजाला आरक्षण घ्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असत तर त्याचं पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केलं असतं असं मला वाटतं ज्या पद्धतीनं मनोजी पाटला म्हणजे आणि आता परिणाम होऊ शकतो किंवा तो तरी मराठा समाजाला दिलासादायक अजिबात नाही याच कारण की हे दोन्ही गॅझेट जे आहेत ते वीस सालचे गॅजेट्स आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड केला नंतर गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा पब्लिक झाला आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया झाल्यानंतर त्याच्यामध्ये आणि यांच्या दोन शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण एससी आहे कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा नाही त्याच्यामुळे एकोणीसशे तीसच्या अगोदरची आधार नाही असं मी त्या ठिकाणी मानतो पण मुळात जरांगी पाटील यांच्या ज्या मूळ मागण्या की सगळ्या मराठ्यांना कुणबी करा आणि बाकीच्या ज्या त्या सरसकट मराठ्यांना कुणबी मध्ये मुळात याच संविधानाला धरून आहेत का या मागण्या पूर्ण करण्यासारख्या आहेत का की केवळ राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे आंदोलन केलं आपल्या समोर माझी न्यायाधीश हायकोर्टाचे मारला पाग्रे आणि बाबाजी कादी याचं जजमेंट मी असा आपल्या समोर वाचून दाखवलं पॅरेग्राफ थर्टीन मध्ये जे मी असं म्हटलेलं आहे की तेरा असं म्हटलेलं आहे सगळ्या मराठ्यांना कुंबी म्हणून संबोधता येणार नाही आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो, तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे जा आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुंभी आहे कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण मुख्यमंत्री हे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात चौकटीत बसणारच आरक्षण देतोय तसाच निर्णय घेतो पुढे मी आपल्याला आता असताना जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टा पुढे असणार मी जसं म्हणालो की रिव्ह्यू पेटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पेटिशन सुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवत आहे फसवत आहे हे त्यांनी थांबवावं अशी असणारी परिस्थिती तुम्ही फक्त भाजपचं नाव घेत सरकार महायुतीचं सरकार आहे मग त्यातले जे दोन मराठा उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा समावेश तुम्ही यात का करत नाही मी याचा करत नाही करत त्यांना गंडवलेलं आहे फसवलेलं आहे पण मग त्यांनाही कळत नाही काल सुनील तटकरे म्हणाले माध्यमाशी बोलताना की आम्हाला जी चा अभ्यास करावा लागेल याचा अर्थ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला विश्वासात घेतला असं म्हणायचं जजमेंट दिलेलं आहे कोर्टाचं जजमेंट आहे जसं तुम्ही अॅडव्होकेट आहात मनोज सोबत देखील एक अॅडव्होकेट पूर्ण अॅडव्होकेटची टीम असते त्यांची ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा त्यांनी मी जजमेंट वाचून दाखवलं कुठच्या आहे तेही वाचून दाखवलं पार्टीज कोण आहे तेही वाचून दाखवलं दोन हजार या, या या सहाय आर मध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असं त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेला आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सगळं मराठा कुंबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुलस्टॉप केलेला आहे त्याच्या पुढे जात दा, जाता येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्ही जो असून मग अशी म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता ओबीसीच्या आरक्षणामधन मराठ्याला देण्याची ऐवजी मराठा समाजाचं करून त्याला असतात आरक्षण द्या तर ते टिकणार राहील अशी असणारी परिस्थिती लोकसभा निवडणुकीचं सगळं वारं वाहत होतं त्यावेळेला तुमचा संवाद सुद्धा झाला होता त्यावेळीची तुमची ही भूमिका भूमिका ती तुम्ही त्यांना व्यवस्थित समजवून सांगितली होती तरी सुद्धा त्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आणि कुणवी म्हणूनच आरक्षण दिलं गेलं पाहिजे मग ही मागणी ही समाजाला वाटत नाही का मी भारतीय जनता पक्षाने एका दरडामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आणि जर जसा वेळ जाईल तस तसं आपल्याला लक्षात येईल की या निर्णयामुळे मोहळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होतं कदाचित त्यांना आरक्षण मिळणार नाही अशी परिस्थिती म्हणजे सर हा जो मोहर तुम्ही बोलताय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समोर ठेवून हे सगळं करण्यात आलं असं तुम्हाला कारण त्या पद्धतीने ते दाखले तयार केले जातील आणि पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार करणार फळी तयार करणी राहणार आहे आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधून उभं राहणारच ते कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या याच्यामध्ये आता या मारला निर्णयाप्रमाणे स्क्रुटिनी कमिटीला जे आहे ते ज्यांच्या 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 रेकॉर्ड मध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला येणारच नाहीये या, ना ये? या निर्णयातून त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला लावलो व्हॅलिडिटी दिलेली आहे मग त्याच्याविरोधात सुद्धा कारवाई होऊ शकते शिंदे समिती होती ज्यांनी सगळ्या नोंदी शोधून काढण्यात आणि हा जो निघाला त्याच्यामध्ये पण कुणबी मराठा आणि मराठा कोणती हे असे याच्यामध्ये जर वर्षावर सापडली तर त्यांना ते दाखले ओबीसीचे दाखले देण्यात यावे स्पष्ट दिले जर ते दाखले देण्यात आले ते कोर्टाच्या अंमली तांत्रिक बाजूने ते व्यवस्थित असते किंवा ते टिकतील मी तुम्हाला सर जे वाचून दाखवलेलं आहे ते जजमेंट असं म्हणत की सर्व मराठ्यांना कोणती म्हणून संबोधता येत नाही कुंडी हा कुंडी पण सर्वच मराठी कुंडी आहे असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेट वरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कोणत्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं तर आता कोणत्या जे अडीच वर्षांचे काम केलं सर सात हजार गावांमध्ये नोंदीच नाहीत आणि अडीच हजार पैकी आठ हजार व्हॅलिड होत असतील अडीच लाखापैकी आठ हजार फक्त व्हॅलिड होत आहेत याला काय म्हणायचं याला विकास करायचा नाही ऑल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ लाईव्हलीहूड हे निर्माण करायचं नाही शासनाची तिजोरी फक्त लुटण्याच्या पलीकडे तिचा वापरच करायचा नाही आणि मग बेरोजगारी वाढली की मग त्या बेरोजगाराला आरक्षणाचं गाजर हे त्याच्या पुढे नाचवायचं आणि तू उत्तीर्ण झालं की तुला नोकरी लागेल त्याच्यामध्ये त्याच तीस वर्षाचं वय निघून जात आणि मग तुझे तीस वर्ष झाले आता तू नोकरी लानफिट आहे कोण मोकळ म्हणजे थोडक्यात हे आरक्षण दिले ते कायद्यात टिकणार नाही बिलकुल टिकणार प्रश्न असा आहे की आंदोलन ज्या वेळा सुरू होत तर पहिले चार दिवस ना प्रतिनिधी आला नाही आणि कोर्टाच्या रेट्या तयार करून किंवा कोर्टाच्या आरून शासनानं या आंदोलनावर दबाव वाढवला होता कारण ज्या पद्धतीनं कोर्ट ऍक्टिव्ह मोडवर होता आणि महाधिवक्ता स्वतःच कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना म्हणतो तुम्ही निर्देश द्या तुम्ही द्या अशा पद्धतीने जे आर्ग्युमेंट करत होते दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लीडरशिप राहिलेलीच दे नाही डिसिजन मेकिंग लिडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल लीडरशिपच राहिली त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लिडरशिप या ठिकाणी राहिली आणि पोस्टपोन करणारी लिडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशी त्या स्थिती परिस्थिती पण मी स्वतः तो निर्णय कधी पण हे तुम्ही आंदोलनाबद्दल बोलता आहात तर सरकारबद्दल सरकार बोल थँक्यू